भक्तपरायण Santosh Maharaj Narode गुरुजी हे आपलं मनोगत व्यक्त करतील.
श्री संताची माथा चरणावरी साष्टांग हे करी दंडवत. आज आदरणीय प्रातस्मरणीय गुरुवर्य आनंदराव भाऊ महाराज सोमठाणकर यांच्या जीवनातील 75 वर्ष पूर्ण झाले आणि त्यानिमित्तानं त्यांचा सुंदर असा चाललेला हा सोहळा. भाऊंचा जन्म स्वातंत्र्याच्या नंतर 3 वर्षांनी झाला. गीता जयंती सुरू होताना भाऊंचं आयुष्य 15 वर्षाचं होतं. परंतु मी म्हणेल, उपजताची ज्ञानी हे वर्म जाणोनी. बाबांच्या बोलण्यातून शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. म्हणजे भाऊ जन्माला आल्यापासून गीतेचं ज्ञानेश्वरीचं पारायण करताय असं म्हणण्यापेक्षा त्या आईच्या उदरातूनच हे सर्व काही ज्ञान घेऊन आले आणि त्यांचे पारायण तिथूनच चालू झाले असावे. ते ज्ञानाचे क्षण तिथून सुरू झाले आणि म्हणून वयाची 75 वर्षापर्यंत त्यांनी यथार्थपणे आपल्या वाडवडिलांची परंपरा पुढे पुढे चालवत राहिले. वाढवी महत्त्व वडिलांचे, आईसाहेबांचंही महत्त्व त्यांनी पुढे पुढे वाढवलं, त्यांचं कार्यही पुढं जोमानं पुढे पुढे चालवलं. आणि म्हणून भाऊंची परिस्थिती, संसारिक परिस्थिती जरी चांगली नसली तरी पण परमार्थिक परिस्थिती मात्र अचूक आहे, बलाढ्य आहे. कारण महाराष्ट्रातील कोणतेही कीर्तनकार दिग्गज आले तरी पण भाऊंना ओळखत नाही असे एकही नाही. आणि त्याहीपेक्षा भाऊंप्रती प्रत्येकाला आदर आहे. याचा अर्थ आहे भाऊंनी आपल्या जीवनामध्ये अशी मोठमोठी माणसं जोडली आहे आणि त्याचा परिणाम गेल्या 4-5 दिवसापासून आपण अनुभवतोय. का गाव जरी छोटंसं असलं, थंडीचे दिवस, कामाचे दिवस, तरी एवढा सारा समाज पुन्हा पुन्हा जमा होतोय. आणि भाऊंनी वयाच्या 75 वर्षापर्यंत शास्त्रकारानं सांगितल्याप्रमाणे 100 वर्षाच्या आयुष्यामध्ये 4 आश्रम पडतात. वयाच्या 25 पर्यंत ब्रह्मचारी, 50 पर्यंत गृहस्थ आश्रम, 75 पर्यंत वानप्रस्थ आणि शेवट 100 पर्यंत संन्यास आश्रम. भाऊंनी 3 आश्रम. आपण जरी भाऊंचा आनंदोत्सव साजरा करत असलो, आनंदाचा आनंदोत्सव साजरा करत असलो, सुवर्णोत्सव साजरा करत असलो, पण खऱ्या अर्थानं पाहिलं तर भाऊच्या जीवनातले 3 आश्रम आज संपून गेले. म्हणजे पहिला भाऊंच्या जीवनातला ब्रह्मचारी आश्रम, विद्यार्जन करण्याचा आश्रम संपून 50 वर्ष झाली. भाऊंच्या जीवनातला गृहस्थ आश्रम, गृहस्थ आश्रमामध्ये मिळवायचं जेवढं काही धन्य धन्य गृहस्थ आश्रम हे सुद्धा त्यांनी गृहस्थ आश्रम सुजलाम सुफलाम करण्यासाठी जे प्रयत्न करायचे ते सुद्धा पूर्ण होऊन 50 वर्ष झाली. आणि वानप्रस्थी तरी संयोगी वियोग. भाऊंनी गेलेल्या या 25 वर्षामध्ये आपल्या अगोदरच्या 50 वर्षामध्ये जे काही परमार्थिक ज्ञान मिळवलं, जे काही कार्य पुढे पुढे चालवलं, या 25 वर्षामध्ये भाऊंनी तेही कार्य पुढे पुढे चालू ठेवलं. म्हणजे त्यांनी या 25 वर्षामध्ये पुण्य कमवलं. परंतु भाऊ, तुम्हाला काही सांगण्या इतका मी मोठा अधिकारी नाही, पण बोलायला उभं राहिलं, बोलायचं म्हणून बोललं पाहिजे. या न्यायानं आपल्या जीवनातली 3 आश्रम संपून गेली. आता आपला चौथा आश्रम शिल्लक आहे, फक्त त्याचं नाव आहे संन्यास आश्रम. पण 4 प्रकारचे संन्यास सांगितले जातात. गुरुकडून दिल्या जाणारा शास्त्रयुक्त संन्यास, दुसरा संन्यास आहे आंतरिक संन्यास, जो मनातून घ्यायचा असतो. म्हणजे संसारी असावे असोनी नसावे, संसारात राहायचं पण वानप्रस्थ आश्रमासारखंच संन्यास आश्रमामध्ये जरी केलं तरी हरकत नाही. कारण भाऊंची तळमळ आपण दररोज पाहतो. भाऊंनी समाज फार जोडला, पण तो समाज टिकून ठेवण्याच्या नादामध्ये शुगर कमी होते, बीपी वाढून जाते, कधी कमी होऊन जाते. अर्ध्या कीर्तनामध्ये शुगर वाढली तर खाली बसावं लागतंय. आणि म्हणून भाऊ, आता इथून पुढच्या काळामध्ये तुम्ही आम्हाला आशीर्वाद रूपानं शिल्लक राहावे यासाठी तुम्ही प्रपंचासाठी, आपल्या घरासाठी, नातेवाईकांसाठी भरपूर जगलात. आता समाजासाठी आणि संप्रदायासाठी, आपल्या परिसरासाठी म्हणून आपण मनस्वी संन्यास धारण करावा. म्हणजे आता त्यांचं काय होईल ते आतापर्यंत तुम्ही केलंय, आता त्यांना करू द्या, पण आमच्या स्वार्थासाठी मात्र आम्हाला आशीर्वाद रूपी आपण राहावे, टिकावे, शिल्लक राहावे म्हणून आपणा सर्वांना, आमच्या सर्वांच्या वतीनं आपणास विनंती करतो की आपण आपल्या जीवनातली प्रत्येकाचा कार्यक्रम अटेंड केला पाहिजे. याच्या लग्नाला जाय, दारावर जाय, एवढं सगळं करण्यापेक्षा, तुम्ही आमच्यापर्यंत येण्यापेक्षा आता इथून पुढचा काळ असा असावा की लग्न झालं, तुम्ही लग्नाला जाण्यापेक्षा ज्यांचं लग्न झालं त्यांनी तुमच्या आशीर्वादाला यावं. वास्तुशांती करायची आहे ना, तर वास्तुशांती साजरी झाली नाही तर अगोदर निमंत्रण पत्रिका घेऊन देवाला आपण निमंत्रणाला जातो ना, तसं आपण आता वयाच्या 75 वर्षापर्यंत भरपूर धावपळ केली. आता आम्ही तुमचा आशीर्वाद घेण्यासाठी ती पत्रिका घेऊन मंदिरात जातो, तसं आता तुम्ही तुमचं घर आतापर्यंत आपल्या तपानं जसं मंदिर बनवलंय, म म्हणजे मांगल्यता, दिव म्हणजे दिव्यता आणि र म्हणजे रम्यता, त्या मंदिरामध्येच आपण आता शांततेनं ठाईची बैसोनी करा एकचित्त, आपण तिथं बसावं आणि आम्हाला आपल्यापर्यंत बोलवावं आणि आपण घरात बसून आरामशीर आम्हाला आशीर्वाद द्यावा, मार्गदर्शन करावं, हीच परमेश्वर चरणी प्रार्थना करतो, आपल्याही चरणी प्रार्थना करतो. बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. रामकृष्ण.